फोनमध्ये सिम नसल्यास ॲप्स वापरता येणार नाहीत. सहा तासांनी वेब थेट लॉगआउट होणार. सायबर फसवणुकीवर आळा घालण्यासाठी घेण्यात आला निर्णय. आरबीआयकडून मिळू शकते मोठी बातमी. दोन दिवसांनी एम पी सी बैठक, रिपोर्टमध्ये किती टक्के होणार कपात हे पाहणं आता महत्त्वाचं. एड्स या रोगावरील नवीन औषधाची उपलब्धता कायद्यामुळे संकटात. पेटंट आणि नियामक परवान्यांमुळे दोन हजार सव्वीस पर्यंत पुरवठा करण्यात अपयश. नोव्हेंबर महिन्यामध्ये मुंबईतील बारा हजाराहून अधिक घरांची विक्री. ऑक्टोबरच्या तुलनेत घर विक्रीमध्ये वाढ. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत. मध्य रेल्वे वीस ते पंचवीस मिनिटं विलंबाने धावतीये. कर्जत आणि बदलापूर येथे सुरू कामामुळे वाहतुकीवर परिणाम. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची प्रवासी चाचणी यशस्वी झाली आहे. पंचवीस डिसेंबरपासून उड्डाणांना मिळाला हिरवा कंदील. मुंबईतील पहिला झोपडपट्टी समूह पुनर्विकास मानखुर्दमध्ये शंभर ते दीडशे एकरावर प्रकल्प, झोपू प्राधिकरणाकडून सर्वेक्षण. एलिव्हेटेड रोड जुळे बोगदे एक पूर्णांक दोन किलोमीटरचा उड्डाणपूल, गोरेगाव मुलुंड लिंक रोडचा पहिला टप्पा दोन हजार सव्वीसमध्ये वाहतुकीसाठी होणार सुरू. मुंबईतील हवामानामध्ये मोठा बदल. मुंबई महानगर आणि उपनगरात थंडीचा जोर. मुंबईसह अनेक शहरांमध्ये थंडी वाढली. आजपासून रेल्वेचे नियम बदलणार. तत्काळ तिकिटासाठी लागणार ओटीपी. तत्काळ तिकिटाच्या नियमात भारतीय रेल्वेकडून घेण्यात आला मोठा निर्णय.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.